मार्च आणि एप्रिलमध्ये जेव्हा कैऱ्यांचा सीझन असतो अशा वेळी आपल्याकडे कैरीचे विविध प्रकार झाले नाहीत असं होतच नाही. ही अशी मस्त लच्छेदार कैरी किसून आज आपण या कैरीचा हा असा इतका मस्त रसरशीत लच्छेदार गुळांबा वर्षभर टिकणारा कसा तयार करायचा याची सोपी पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे साधारण दोन या मध्यम आकाराच्या तोतापुरी कैऱ्या या अशा अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये भिजायला ठेवल्या होत्या. यांची देठं पाण्यामध्ये बुडाली पाहिजेत याची मात्र काळजी घ्यायची. त्यानंतर पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि मिठाच्या पाण्यात शक्यतोवर कैऱ्या भिजायला ठेवायच्या. आता दुसरं म्हणजे काय, तर देठं का बुडाली पाहिजेत, कारण काय असतं या देठाच्या भागामध्येच ना सगळा कैरीला चीक लागलेला असतो आणि तो सगळा चीक निघून जावा याकरता आपल्याला देठं बुडालेली पाहिजेत. तसेच कैरी अशी भिजायला ठेवल्यामुळे सगळा चीकही निघून जातो आणि कैरीची उष्णताही कमी होते. त्यामुळे नेहमी कैरीचा कुठलाही पदार्थ कर करण्याअगोदर कैरी अशी पाण्यामध्ये बराच वेळ भिजायला ठेवायची आहे. आता आपण या कैऱ्या अगदी व्यवस्थित कोरड्या करून घेणार आहोत. आपण वर्षभर टिकणारा गुळांबा बनवतोय त्याकरता काय करायचं तर परिपक्व झालेली कैरी घ्यायची. दुसरं म्हणजे कुठेही पाण्याचा संपर्क येऊ द्यायचा नाही. ज्या त्यासाठी आपण जे काही साहित्य वापरणार आहोत, जसं की मी आता ताट वापरलेलं आहे, सोलाणं, सुरी, हे सगळं आपण व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे. कुठेही पाण्याचा अंश शिल्लक राहू द्यायचा नाही, म्हणजे आपला कैरीचा गुळांबा अगदी वर्षभर छान टिकतो. आता कैरी बघा ही अशी आडव्या बाजूने पकडायची आणि छान असा कैरीचा लांब सडक किस तयार करून घ्यायचा आहे. कैरी आडव्या बाजूने पकडल्यामुळे बघा अगदी मस्त लांब लांब असा हा कैरीचा किस तयार होतो. त्यामुळे तो दिसायलाही आकर्षक दिसतो आणि त्याचा अगदीच गोळा तयार होत नाही. आता ही कैरी अशी सगळी मी किसून घेतलेली आहे. मी घेतलेली ही कैरी परिपक्व असल्यामुळे याचा आतमध्ये बाठा अगदी टणक तयार झाला आहे. त्यानंतर बघा ही अशी मस्त लांबसडक हा कैरीचा किस आपण याच पद्धतीने या बाकीच्या दुसऱ्यासुद्धा कैरीचा असाच तयार करून घेणार आहोत. सगळा किस मी असा तयार करून घेतला आहे. गुळांब्यासाठी ना शक्यतोवर तोतापुरी कैरीच वापरावी, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण कमी वापरावं लागतं. इथे मी स्टीलची आणि जाड तळाची कढई घेतलेली आहे. शक्य असेल तर स्टीलची कढई घ्या आणि जर स्टीलची नसेल तर नॉनस्टिक कढई वापरा. त्यामध्ये साधारण एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की मग त्यामध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि तीन ते चार लवंगा घालायच्या आहेत. लवंगा आणि दालचिनीचा स्वाद या गुळांब्यामध्ये अप्रतिम येतो, एकदा तरी नक्की घालून पहा. आवडत असेल तर काही ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही या तुपामध्ये परतून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये जो आपण तयार करून घेतलेला कैरीचा जो किस आहे तो सगळा घालून घ्यायचा आणि या तुपावर हा कैरीचा किस छान असा परतून घ्यायचा आहे.
तूप घातल्यामुळे ना याला एक छान चकाकी येते, तसे स्वादही खूप छान येतो. आणि हे मस्त असं चांगलं मिनिटभर मी परतून घेतलं. बघा थोडीशी कैरी अशी मऊ झालेली आहे आणि हिचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. मी साधारण अंदाजानेच गूळ घातलेला आहे. एक वाटीभर मी गूळ घेतलेला आहे. जेवढी कैरी आंबट आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही किंवा तुम्हाला कितपत गोड गुळांबा आवडतो त्या अंदाजाने गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे गूळ घेताना नेहमी असा पिवळ्या रंगाचा घ्यायचा, म्हणजे आपल्या मुरांब्याला रंगसुद्धा मस्त सोनेरी येतो. जसजसा गूळ विरघळायला लागतो तसतसं याला पाणी सुटायला लागतं. आपण वेगळं कुठलंही पाणी यामध्ये घातलेलं नाही आहे, पण गुळालाच पाणी सुटायला लागतं आणि बघा हे असं मिश्रण अगदी पातळ होतं. गुळाला पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच कैरी छान शिजते, त्यामुळे वेगळं कुठलंही पाणी घालण्याची गरज नाही. हे असंच आपल्याला चांगलं असं परतत राहायचं आहे. गॅस मी लहान ठेवलेला आहे. गूळ अजूनही पूर्णपणे विरघळला नाही आहे. आता यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे थोडंसं मीठ घातलं आणि हे चांगलं असं पुन्हा हलवून घ्यायचं आहे. हे असं चांगलं आपण शिजवून घ्यायचं. त्याचबरोबर गुळाचं पाणीसुद्धा कमी होतं आणि गुळाचा साधारण एक तारी पाक तयार होतो. अजूनही पूर्णपणे गूळ विरघळला नाही आहे म्हणून मी आणखीन थोडा वेळ हे परतून घेतलं. गुळाचा जसजसा पाक तयार होत जातो तसतसं मिश्रण घट्टसर होतं, तसेच याचा रंगसुद्धा बदलायला लागतो. बघा थोडासा लालसर रंग झालेला आहे. आता आपण ह्या उलटण्यावरचं थोडंसं हे असं मिश्रण घेतलं हातामध्ये तर बघा साधारण अशी एक तार येते. जेव्हा आपण मिश्रण चेक करतो त्यावेळेस थोडंसं फुंकर मारून ते थंड करायचं आणि मग चेक करायचं, म्हणजे मग ती एक तार येते. आता मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये वेलची आणि जायफळाची छोटा चमचा भरून पावडर घातलेली आहे. वेलची जायफळाच्या पावडरीचा स्वादसुद्धा या गुळांब्यामध्ये छान लागतो, त्यामुळे मी घातलेला आहे. आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आणि थंड अगदी पूर्ण रूम टेम्परेचरला आलं की मग तुम्ही हे मिश्रण एखाद्या हवाबंद बरणीमध्ये म्हणजे शक्यतोवर काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचं आहे. बघा अगदी मस्त लच्छेदार असा आपला हा गुळांबा तयार झालेला आहे आणि छान अशी चकाकीसुद्धा आपल्या या गुळांब्याला आलेली आहे. हा गुळांबा जसजसा थंड होत जातो तसतसा तो थोडासा घट्ट होत जातो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच त्याला फार घट्टसर करायचं नाहीये. बघा अगदी मस्त रसरशीत असा आपला हा गुळांबा तयार झालेला आहे.
हा गुळांबा पोळीबरोबर गरमागरम पोळी घ्यायची, त्याच्यावर थोडंसं तूप घालायचं आणि हा गुळांबा घालून रोल करून मुलांना खायला जर दिलं तर त्यांनासुद्धा खूप आवडेल. तसेच ब्रेडबरोबरसुद्धा जामच्या ऐवजी जर हा गुळांबा लावून खाल्ला तर अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा या कैरीच्या सीझनमध्ये असा हा पारंपरिक पद्धतीचा गुळांबा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.